काम हे केलंच पाहिजे, हा पहिला मुद्दा. ते कसं केलं पाहिजे, ते कसं केलं पाहिजे की त्याने आपलंही भलं झालं पाहिजे आणि दुसऱ्यांचंही भलं झालं पाहिजे. म्हणून सगळेच काम करतात, पण ते स्वतःचं फक्त भलं व्हावं म्हणून काम करतात. अहो, परमार्थातसुद्धा लोक देवळामध्ये जातात आणि मागतात स्वतःपुरतं, देवा मला हे दे, देवा मला ते दे, देवा मला हे नको, देवा मला ते नको, माझी ट्रान्सफर झालेली आहे ती देवा कॅन्सल कर, माझं प्रमोशन मला दे, मला इन्क्रीमेंट दे, म्हणजे दे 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 दे. मी नेहमी सांगत असतो की हावरे साहेब इथे बसलेले आहेत आणि एक मनुष्य आला आणि हावरे साहेब मला हे द्या, दुसरा आला हावरे साहेब मला हे द्या, तिसरा आला मला, हावरे साहेब पळून गेल्याशिवाय राहणार नाही. काही कटकट वा, प्रत्येक जण येतो आणि माझ्या मागे लागलाय. आता देवाला पळून जाता येत नाही म्हणून देव पळून जात नाही. तर सांगायचा मुद्दा असा की आपण देवाजवळ मागतो, पण देवाजवळ काय मागायचं हे सुद्धा लोकांना कळत नाही. ही मोठी शोचनीय गोष्ट आहे की देवाजवळ काय मागायचं. अहो, मागायला सुद्धा अक्कल लागते. मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो. दोन माणसं एकमेकांचे शत्रू, बरं का, पण दोन माणसं तपश्चर्याला बसले. तर कोणीतरी सांगितलं तुम्ही तपश्चर्या करा, तुम्हाला देव पाहिजे ते देईल. झालं, दोघांनी तपश्चर्या करायला सुरुवात केली आणि एकाला देव प्रसन्न झाला. आता देवाने सांगितलं वरम ब्रूही, वर माग, पण एक लक्षात ठेव, तुला जे मिळेल त्याच्या दुप्पट तुझ्या शत्रूला मिळेल, हे तू फक्त लक्षात ठेव आणि तुला जे पाहिजे ते माग. आता ह्याने विचार केला, डोकं खाजवलं खाजवलं खाजवलं. अरे म्हणाले, मी एक कोटी रुपये मागितले तर त्याला दोन कोटी मिळणार, मी दहा मागितले तर त्याला वीस मिळणार. हा धंदा बरा आहे, म्हणजे माझ्या शत्रूला माझ्या दुप्पट. नाही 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 म्हणे काहीतरी आता आपण म्हणाल, त्याने डोकं खाजवलं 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 आणि शेवटी देवाजवळ काय मागितलं, देवा माझा एक डोळा फुटू दे, आणि शत्रूचे दोन्ही डोळे फुटले. आता हे काय मागणं झालं काय? आता दुसरा एक दुसरा सांगतो तुम्हाला. तो दुसरा एक माणूस असा होता, जरा म्हातारा झाला होता, नव्वद वर्षाचा, कळलं की नाही, बायको मरून दहा वर्ष झालेली, मूल नाही, डोळ्याने आंधळा, कळलं की नाही, पण शरीर प्रकृती दणकट, नव्वद वर्षाचा असून सुद्धा शरीर प्रकृती दणकट, असे काही लोक असतात.
तर कोणीतरी सांगितलं, अरे तुझी शरीर प्रकृती एवढी चांगली आहे ना, मग काहीतरी तपश्चर्या कर, म्हणजे देव प्रसन्न होईल, तर तुला आता काय पाहिजे ते तो देईल. त्याला ते पटलं, त्याने तपश्चर्याला सुरुवात. तपश्चर्या करता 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 देव प्रसन्न झाला. देवाने विचारलं, वर माग, पण एक लक्षात ठेव, फक्त एकच वर मागायचा. नाही नाही देवा असं कसं म्हणाले, जरा चार तरी वर दे. नाही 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 म्हणाले, एकच वर. शेवटी म्हणाला, बाबा एक वर मी मागतो, पण निश्चित तरी देशील का तू? बाबा मी देव आहे, मी खोटी आश्वासन देणारा मिनिस्टर नाही, तर तू जे मागशील ते मी तुला देणार, पण एक वर. मग देवा मी पाच मिनटं जरा विचार करतो, आता एकच वर मागायचं तर जरा विचार करतो, दहा मिनटं घे. मग डोळे खाजून, डोकं खाजून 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 त्याने एक विचार देवाला प्रश्न, देवाकडे मागणं मागितलं, देवा तू नक्की देणार ना? हो. मग असं कर, माझ्या पंतूला राज्यावर बसलेला मी या डोळ्यांनी पाहावं. आता किती वर मागितले याने या म्हाताऱ्याने. पहिलं म्हणजे डोळे गेलेले ते डोळे त्याला दिलेच पाहिजे, तर पाहणार कसा? बरं, पंतू पाहिजे म्हणजे नातू पाहिजे, नातू पाहिजे म्हणजे मुल मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे म्हणजे बायको पाहिजे. देवाला धक्कत बायको द्यावी लागली. चार पिढ्यांची चार पिढ्यांचं आयुष्य मिळालं, राज्य मिळालं. आता किती त्यांनी वर मागितलं, एकच मागितलं, पण त्याच्यामध्ये ह्याला म्हणतात हुशारी. आता नामधारक देवाजवळ काय मागतो, त्याची हुशारी वेगळी. तो म्हणतो, देवा सर्वांचं भलं कर, सर्वांचं कल्याण कर, सर्वांना सुखात ठेव, सर्वांना आनंदात ठेव, सर्वांना ऐश्वर्यात ठेव. हे तो देवाजवळ मागणार. आणि देवा तुझं स्मरण मला अखंड राहू दे, हे देवाजवळ तो मागणार. ह्या मागण्यामध्ये किती आहे? स्वतःचं भलं आहे, इतरांचं भलं आहे. आणि होतं. तुम्ही असं समजू नका नुसत्या या कल्पना आहेत, कल्पना नाही. या सगळ्या नामधारकांना विचारा, त्यांना त्यांच्या जीवनामध्ये कसे अनुभव आले. नुसती प्रार्थना म्हणून आणि लव वर्क ऑनेस्टली, ह्या दोन गोष्टी आम्ही सांगतो महत्त्वाच्या. लव वर्क ऑनेस्टली आणि ब्लेस ऑल सिन्सिअरली. कळलं की नाही? तू जे काम करतोस ना, आवडीने कर, प्रेमाने कर, गोडीने कर आणि प्रामाणिकपणे कर. एक आणि सर्वांचं भलं व्हावं, कल्याण व्हावं असं मनापासून म्हण, आयुष्य तुला काही कमी पडणार नाही.
तर सांगायचा मुद्दा असा की आपण जे करतो ते देवाजवळ मागतो, हे लक्षात ठेवायचं. आपण जे करतो ना ते देवाजवळ मागतो आणि म्हणून आपण नेहमी चांगलंच केलं पाहिजे. म्हणून उद्योग करायचा ना, कसलाही उद्योग करा, तो उद्योग करत असताना माझंही भलं झालं पाहिजे, माझ्या कुटुंबाचं भलं झालं पाहिजे, समाजाचं भलं झालं पाहिजे, राष्ट्राचं भलं झालं. आणि म्हणून कुठलंही कर्म करताना आपलं आणि इतरांचं भलं होईल हा विश्वास, हा निश्चय आणि त्याप्रमाणे आपली कृती जर झाली तर जग सुखी व्हायला किती वेळ लागेल? जग सुखी व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून कुठलाही व्यवसाय आपण ज्यावेळेला करतो त्यावेळेला तो फक्त मी माझ्यापुरता आहे असं स आपण जेव्हा समजतो ना, तिथे आपलं सर्व गाडं चुकतं. आणि हे आपण जे करतो आहे ह्याच्यातून मी माझी तर सेवा करतोच, माझ्या कुटुंबाची सेवा करतो, समाजाची करतो, राष्ट्राची करतो, विश्वाची करतो आणि देवाची पण करतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण आता नोकरीवर जातो, धंदा करतो, उद्योग करतो. मी तर असं म्हणतो, नोकरीवर तुम्ही जाताना, मग नोकरीवर जाताना आता इथून तुम्ही विटीला गेला, चर्चगेटला गेला, तिथं जाऊन काम केलं, घरी परत आला, काय झालं? एक वारी झाली. वारी झाली की नाही? तो घरातून निघाला, ऑफिसला गेला, ऑफिसमध्ये काम केलं, घरी आला, वारी झाली. मी म्हणतो ही वारी सर्वात श्रेष्ठ आहे. ह्या वारीला मी का महत्त्व देतो? तर ह्या वारीमध्ये तुम्ही ऑफिसला जाऊन, मग कुठलंही ऑफिस असू दे, तुम्ही लोकांची सेवा करत असता. मंत्रालयामध्ये सुद्धा लोक काम करतात, ते सेवा म्हणून करणं आणि काम पैसे खाण्यासाठी म्हणून करणं आणि काम करायचं म्हणून करणं, असे तीन प्रकारचे लोक आहेत. आणि चौथे काय, ते कामच न करणारे. तर आपण व सचिवांमध्ये जे काम करतो ते जर आपण प्रामाणिकपणे आणि उत्तम रीतीने केलं तर राज्याचा कारभार त्या मंत्रालयातून चालत असतो. त्यामुळे आपण जे काही करतो ते राज्यातल्या सर्व लोकांपर्यंत जाणार आहे, ही भावनाच लोकांकडे नाही आहे. कळलं की नाही? आणि त्याचा परिणाम असा होतो की ते कसे काम करतात ते आपल्याला आपलं माहिती आहे. किती खेपा घालायला लावतात मंत्रालयातले लोक म्हणा किंवा ऑफिसेसमधले लोक म्हणा, एक बाबा तुम्ही एकदा सांगा हे आणा, नाही हे आण, आणून दिलं, आता हे आण, आणून दिलं. अरे पण तू एकदा सांग ना काय काय पाहिजे ते. मग एकदा सांगितलं तर मग यांचं महत्त्व कसं राहणार? मग दहा खेपा घालायला लावल्यानंतर जर काम केलं, मग माणूस काय म्हणतो, दहा खेपा घालण्यापेक्षा याला पैसे दिलेले बरे.
आणि मग भ्रष्टाचार सुरू होतो. कळलं की नाही? हे का म्हणतो, ह्याच्यामध्ये दोष देणाऱ्याचा नाही. आपण म्हणतो देणारा आणि घेणारा दोघे गुन्हेगार, याला काही अर्थ नाही. माणूस जेव्हा पैसे देतो, एखादा म्हणजे लाच देतो, तर सुखासाठी तो देत नसतो. त्याचं काम व्हावं, त्याची वेळ वाचावा म्हणून तो देत असतो. तर तो काही गुन्हेगार नसतो, मागणारा गुन्हेगार असतो. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की जीवनामध्ये आपण जे क्रियमाण करतो ते तुमचं भविष्य ठरवतं. आता लोक काय भविष्यामध्ये लोकांना ज्योतिषांना हात दाखवतात, मग ज्योतिषही त्यांना हात दाखवतात. तर हा जो हात दाखवण्याचा प्रकार आहे म्हणा किंवा पत्रिका दाखवण्याचा प्रकार आहे, ह्याच्यामध्ये आपलं पुढे काय आहे हे समजून घेण्याची लोकांना इच्छा असते. त्याच्यापेक्षा पुढे आपलं बरंच होणार आहे हे लक्षात ठेवून चांगलं काम आताच करा ना, म्हणजे त्या ज्योतिषाकडे जाण्याचीच वेळ येणार नाही. कळलं की नाही? कारण आज तुम्ही जे करता ना ती पेरणी असते, ती पेरणी असते आणि त्याचं फळ तुम्हाला उद्या मिळत असतं. आणि म्हणून आपण पेरणी काय करतो ह्याला फार महत्त्वाचं असतं, कारण जे आपण पेरतो ते उगवतं, जे आपण पेरतो ते उगवतं.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.